कदाचित हा व्हिडिओ जो आहे तो सर्वांनाच आवडेल असं नाही, पण तरीही मला बोलायला हवं, कारण याच्या पाठीमागे कारणही तसंच आहे. बऱ्याचशाच मुलांच्या बाबतीत असं होत असेल की जेव्हा ते एखादी गेम खेळत असतील किंवा ते मोबाईल घेऊन बसलेले असतील त्यावेळेस पालक हे सांगत असतात किंवा समाज सांगत असतो, ही मुलं काय करणार आहेत भविष्यात, आत्ता हे गेम खेळतायत, गेम खेळताना एक एक तास दोन दोन तास कसा निघून जातो हे त्यांना कळत नाही. मग ही मुलं भविष्यात काय करू शकणार आहेत? जे विद्यार्थी की अशा गोष्टी समाजाकडून आणि पालकांकडून ऐकत असतील त्यांच्यासाठी म्हणून हा व्हिडिओ तयार करतोय आणि ज्यांना खरोखरच पॅसिव्ह इन्कमची गरज आहे त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. जास्त वेळ न घेता या टॉपिकला सुरुवात करतो. आता हा विषय मला निवडायची गरज का आली, तर बरीच मुलं आपण समाजामध्ये बघत असो की हे लोक एक प्रकारचे गेम खेळत असतात रोज दिवसातून 2 तास, 4 तास, 5 तास, त्यांना जितका वेळ जमेल तितका वेळ ते खेळतात. पण या मुलांना हे माहिती नाही आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ ही सगळ्यात मोठी संपत्ती, म्हणजेच वेळ हा पैसा असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, कारण तुम्ही आजच्या घडीला काय करत असाल त्याच्यावरून तुमचं भविष्य ठरणार असतं, बरोबर? तुम्ही आज 1 तास गेम खेळा, 2 तास गेम खेळा, काही हरकत नाही, पण त्याच्यातून तुम्हाला फक्त जो काही टेम्पररी जो काही हॅपीनेस मिळणार आहे त्याच्यातून बाहेर या, त्याच्यातून बाहेर या. याचं कारण मी सांगतो तुम्हाला. आता तुम्ही अशा गेम ज्यावेळेस खेळत असाल त्यावेळेस ती गेम डेव्हलप कोणी केली हो? ती जी गेम डेव्हलप केली ती खूप मोठी माणसं आहेत, ती खूप मोठी माणसं असतील ही, आत्ता सध्या या घडीला मोठी माणसं आहेत ती, पण सुरुवातीला ती पहिल्यापासून मोठी होती का? नाही, त्यांनी स्वतः डेव्हलप केलेली ही गेम आहे. आणि ती गेम डेव्हलप करणारी कोण होती, तर माणसंच होती ना. आपण ही माणसंच आहोत का दुसरं कोण आहोत, बरोबर ना? मग आपण सुद्धा का नाही तयार करू शकत? तर हे तयार करण्यासाठी किंवा आपल्याला स्वतःचा काहीतरी इन्कम क्रिएट करा, जेणेकरून ज्यावेळेस तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होईल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन जरी कंप्लीट झालं असेल, तुमच्याकडे वेळ असेल, कारण आत्ता कोरोनामध्ये सध्याची कंडिशन बघितली तर प्रत्येकाच्या जॉबवरती आत्ता गदा आलेली आहे, बरोबर? प्रत्येकांच्या जॉबची कंडिशन अशी आहे की कधीही जाऊ शकतं. प्रायव्हेट सेक्टरमध्ये असेल, गव्हर्नमेंटचं एक ठीक आहे, पण प्रायव्हेट सेक्टरमधले मुलांचं काय, त्यांना हा प्रॉब्लेम आहेच. मग त्या मुलांनी काय करायला हवं? वेगवेगळे जॉब शोधणे आत्ता पॉसिबल आहे का? नाही. जरा कोरोनाची कंडिशन कमी झाली ते त्याच्यानंतर तुम्ही जॉब शोधू शकता, पण त्याचबरोबर तुमचा इतर इन्कम काय आहे नेहमी लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही पैसे कमावत असता त्यावेळेस जगातली सर्वात श्रीमंत व्यक्ती तुम्हाला हे सांगेल की don't put all eggs in a single basket. याचा अर्थ हा आहे की तुम्हाला जे इन्कम येणार आहे ते तुम्ही फक्त आणि फक्त एकाच बास्केटमधून मिळवू नका किंवा एकाच गोष्टीतून तुम्हाला इन्कम मिळत असेल तर तुम्ही चुकत आहात. कारण ती गोष्ट ज्यावेळेस संपेल किंवा ती गोष्ट ज्यावेळेस तुम्हाला मिळणार नाही किंवा ती गोष्टच बंद पडली तर काय होईल, त्या ठिकाणापासून येणारा जो इन्कम आहे तो नसणार आहे. मग अशा वेळेला तुम्ही काय करणार?
हतबल होऊन बसाल. त्यापेक्षा काय करा, स्वतःचा इन्कम क्रिएट करा. आता हे इन्कम क्रिएट कसे करायचे, तर इन्कमचे दोन टाईप आहेत हे आपण आधी पाहिलेलं आहे की पॅसिव्ह इन्कम एक असतो आणि ॲक्टिव्ह इन्कम एक असतो. ॲक्टिव्ह इन्कम करून आपल्याला दिवसातील 8 तास, 10 तास, 12 तास पाहिजे तितकं काम करून आपल्याला अमाऊंट जी मिळणार आहे तो इन्कम हा लिमिटेड आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. मग अशा वेळेला पॅसिव्ह इन्कमची कन्सेप्ट काय आहे, तुम्हाला एखाद्या गोष्टीचा छंद आहे तर त्या छंदाचा वापर करून आपण आपला इन्कम तयार करू शकतो. समजा कोणाला फोटोग्राफीचा छंद आहे, आपल्याला बरीचशीच मुलं अशी भेटतात की फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती खूप सारे फोटोज अपलोड करत असतात, त्यांचे फोटो असे बघण्यासारखे असतात, एवढं चांगलं एडिटिंग असतं, एवढे चांगले फोटो ते काढू शकत असतात. मग असे जर फोटो तुम्ही काढू शकत असाल तर तुम्ही सुद्धा ते फोटो योग्य ठिकाणी अपलोड करून पैसे कमावू शकता आणि आपला स्वतःचा पॅसिव्ह इन्कम आहे तो क्रिएट करू शकता. आता पॅसिव्ह इन्कम म्हणजे असं नाही आहे की तुम्ही 8 तास काम केलं आणि त्याच्यानंतर पॅसिव्ह इन्कम तयार झाला. हा इन्कम कधीही तयार होऊ शकतो. त्याच्यासाठी सुरुवातीला ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्स घेणं महत्त्वाचं आहे, ठीक आहे. आणि हा इन्कम लिमिटेड नसतो, म्हणजेच हा इन्कम तुम्ही झोपेत जरी असला तरीसुद्धा तो क्रिएट होऊ शकतो, ठीक आहे. मग असा इन्कम क्रिएट करण्यासाठी काय करायला पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो तुमचा जो वेळ आहे तो पर्टिक्युलर कामासाठी द्या, जेणेकरून त्याच्यातून तुम्हाला इन्कम हा क्रिएट होईल. फक्त गेम खेळण्यामध्ये नाही तर गेम डेव्हलप करण्याचा सुद्धा विचार करू शकता तुम्ही, कारण खेळून जर तुम्हाला एवढं ज्ञान आलेलं असेल तर तो गेम डेव्हलप करायला थोडंसं ज्ञान घेतलं की आपल्याला तो गेम डेव्हलप करता येऊ शकतो. मला माहीत आहे माझं हे बोलणं काही लोकांना कटू वाटेल, पण हे सत्य आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आयुष्यामध्ये काय आहे तर वेळ आहे. आणि प्रत्येक तरुण विद्यार्थ्याची जी महत्त्वाची जी वेळ असते ती साधारणतः 18 वयापासून ते 24 ते 25 वयापर्यंत असते किंवा इवन 28 वयापर्यंत असते. मग 18 ते 25 किंवा 18 ते 28 वयापर्यंत मग त्या विद्यार्थ्याने काय करायला हवं, याच्यासाठी पॅसिव्ह इन्कम हे क्रिएट करा. पॅसिव्ह इन्कम क्रिएट करण्यासाठी वेगवेगळे ऑप्शन आहेत, पण त्याच्यामधले ट्रस्टेड जे आहेत ते खूप कमी आहेत. बरेचसेच व्हिडिओ तुम्हाला ऑनलाईन मिळतील सुद्धा की अशा पद्धतीने पॅसिव्ह इन्कम क्रिएट केला, त्या पद्धतीने पॅसिव्ह इन्कम क्रिएट केला. पण इन्कम क्रिएट करण्याचे ट्रस्टेड मार्ग कोणते आहेत, तर ते ट्रस्टेड मार्ग जे आहेत ते मी तुम्हाला आत्ता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सुरुवातीला तुम्ही गुगल ब्लॉगबद्दल ऐकलं असेल, तर ब्लॉगिंग म्हणजे काय, तुमचे जे काही विचार आहेत ते मांडण्याचं एक स्थान जे की गुगलने प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही त्या ब्लॉगवरती तुमच्या पोस्ट अपलोड करत असता त्यावेळेस लोक ज्यावेळेस त्या ब्लॉगवरती व्हिजिट करतील त्यावेळेस त्या ट्रॅफिकनुसार गुगल आहे ते त्या तुमच्या ब्लॉगवरती ॲड्स आहेत त्या रन करतात आणि त्या ॲड्स रन केल्याबद्दल तुम्हाला त्याचा काहीतरी बेनिफिट मिळतो इन टर्म्स ऑफ अमाऊंट. हा झाला पॅसिव्ह इन्कमचा एक पार्ट.
मग हे ब्लॉग तयार करण्यासाठी बरेचसेच प्लॅटफॉर्मसुद्धा आहेत, जसं की गुगल ब्लॉग आहे, त्याच्यानंतर वर्डप्रेस आहे. मग गुगल ब्लॉगसाठी का सांगतोय, कारण हे सगळ्यात आधी सर्वात म्हणजे तुम्हाला फ्रीमध्ये ब्लॉग तयार करता यावा यासाठी गुगल ब्लॉग हा महत्त्वाचा आहे. सुरुवात तुम्ही इथून करा आणि ज्यावेळेस पहिल्यांदा इन्कम तयार होईल त्याच्यानंतर तुम्ही पेड तुमची वेबसाईट क्रिएट करू शकता. तर त्या पद्धतीने ब्लॉगिंगमध्ये उतरून तुम्ही पैसे कमावू शकता. यूट्यूबवरती सर्च केलात की ब्लॉग कसा तयार करायचा आणि ब्लॉगवरती कमाई किती होऊ शकते, तुम्हाला बरेचसेच व्हिडिओ मिळतील ज्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की 11वी झालेला मुलगा आहे, 12वी झालेला मुलगा आहे आणि त्याने 50,000, 1.5 लाख एवढे रुपये प्रत्येक महिन्याला कमावलेले आहेत. मी म्हणत नाही आहे की गुगल ब्लॉग थ्रू तुम्ही आत्ताच सुरुवात केली आणि तेवढे लगेच चालू होतील, पण एक ट्राय मारायला काय हरकत आहे? गुगल ब्लॉगमध्ये आपल्याला एक ट्राय मारायला काय हरकत आहे? मग आपण तो ट्राय कधी मारायचा, कसा मारायचा याच्याबद्दलची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा गुगलमध्ये ब्लॉग तयार कसा करायचा याच्याबद्दलची डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर एकतर तुम्ही गुगलवरती सर्च करा किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, जेणेकरून मी गुगल ब्लॉग कसा तयार करतात आणि त्याच्या संबंधीची जी इन्फॉर्मेशन आहे ती मी अशाच एका व्हिडिओमध्ये अपलोड करेन. आता या ब्लॉगमध्ये काय काय करू शकतो, तर तुमचे विचार मांडता येतात, तुमचे जे फोटो आहेत ते तुम्ही देऊ शकता, तुमचा जो व्हिडिओ आहे तुम्ही तो व्हिडिओ क्रिएट करून तो ब्लॉगवरती रन करू शकता. तुम्हाला चांगलं लिहिता येते तर ते तुमचं लिखाण जे आहे ते तुम्ही तिथे दाखवू शकता. अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत ज्या ब्लॉग थ्रू आपल्याला करता येतात आणि पर्टिक्युलर इन्कम कमवता येतो. ठीक आहे, हे झालं ब्लॉग संदर्भात. आता याच्यानंतर पुढचा जो पॅसिव्ह इन्कमचा सोर्स आहे तो म्हणजे ई बुक्स. आता ई बुक्स म्हणजे काय, तर आपल्याला हे माहीत आहे की आपण बरीचशीच पुस्तकं ऑनलाईन देखील वाचत असतो. मग ऑनलाईन पुस्तकं वाचण्यासाठी जो प्लॅटफॉर्म आहे तो एक आहे ॲमेझॉन किंडल नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे. तुम्ही कदाचित त्याच्याबद्दल ऐकलंसुद्धा असेल. मग तुम्हाला जर स्वतःचं एखादं पुस्तक लिहायचं आहे पण पब्लिशरकडे जाता येत नाही आत्ता सध्याच्या कंडिशनमुळे, किंवा तुमचं ते पुस्तक लिहून रेडी आहे आणि तुम्हाला ते पब्लिश करायचं आहे, मग अशा वेळेला काय करू शकता? किंवा एखाद्या ठराविक नोट्स आहेत तुमच्या महत्त्वाच्या एखाद्या टॉपिकवरती, तर त्या नोट्स पब्लिश करायच्या आहेत, तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही ई बुकच्या माध्यमातून त्या ज्या नोट्स आहेत त्या तुम्ही सेल करू शकता. आता ते सेल कसं करायचं, तर ॲमेझॉन किंडल याच्यावरती तुम्हाला ते ई बुक आहे ते सेंड करता येतं. त्याच्यासाठी त्यांचा फॉर्मॅट जो आहे तो डाउनलोड करून त्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला आपलं जे पुस्तक आहे ते आपल्याला त्या फॉर्मॅटमध्ये आणावं लागतं आणि त्याच्यानंतर ते सबमिट करून त्याची ठराविक किंमत ठेवून आपण ते सेल करू शकतो. आणि ते पुस्तक जगभरातले कोणीही व्यक्ती वाचू शकतात, जर त्याची लँग्वेज जर इंग्लिश असेल. जर तुम्ही मराठीमध्ये पब्लिश केलं तर ते मराठी लोकं वाचतील, हिंदीमध्ये पब्लिश केलं तर ते पूर्णपणे भारतामध्ये वाचलं जाईल, किंवा अजून जिथे हिंदी लँग्वेज यूज केली जाते त्या ठिकाणी सुद्धा ते पुस्तक वाचलं जाईल. आता हे ई बुक तयार करत असताना आपल्याला हे माहिती आहे की आपल्याला हे सगळं टाईप करावं लागणार, बरोबर? पण टाईप करण्यासाठी सुद्धा आपल्याला एक ऑप्शन आहे, तो म्हणजे एक वेबसाईट आहे dictation.io. तर त्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही जे बोलत आहात ते सगळंच्या सगळं रायटिंगमध्ये येतं. ठीक आहे. मग तुम्ही ते इंग्लिशमध्ये बोला, मराठीमध्ये बोला किंवा हिंदीमध्ये बोला, त्याच्यामध्ये पर्टिक्युलर लँग्वेज आहे ती सिलेक्ट करा आणि त्याच्यामधून जे तुम्ही बोलत आहात ते सगळं तुम्हाला लिहिलेलं मिळेल. मग त्याचा वापर करून तुम्ही तुमचं एखादं पुस्तक तयार करू शकता. तुमच्या नोट्स आहेत त्या जर तुम्हाला डिजिटल फॉर्ममध्ये तयार ठेवायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही तशा तयार करू शकता. ठीक आहे. आता त्याच्यानंतरचा तिसरा जो सोर्स ऑफ इन्कम आहे तो म्हणजे ऑनलाईन कोर्स. आता ऑनलाईन कोर्स हे कुठे मिळतात, तर यूट्यूबवरती सुद्धा बरेचसेच ऑनलाईन कोर्सेस असतात. जसे की आत्ता जो आपला व्हिडिओ चालू आहे तो सुद्धा एक ऑनलाईन कोर्सचाच एक हिस्सा आहे. मग हे ऑनलाईन कोर्सेस आपल्याला जास्तीत जास्त कुठे मिळतात, तर एक वेबसाईट आहे युडेमी नावाची, त्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी ऑफ कोर्सेस तुम्हाला मिळतील ज्याच्यातून तुम्ही इन्कम क्रिएट करू शकता. मग या ऑनलाईन कोर्सचा आपल्याला फायदा काय, तर तुम्हाला एखादी गोष्ट माहीत असेल तर ती तुम्ही एका कोर्सच्या माध्यमातून पूर्ण जगापुढे मांडू शकता. ती जर इंग्लिशमध्ये मांडली तर पूर्ण जगापुढे होईल, हिंदीमध्ये मांडली तर आपल्या भारतापुरती होईल किंवा जे लोक हिंदी बोलतात त्यांच्यापुरती होईल. ठीक आहे. आणि मराठीमध्ये करायचं म्हटलं तर मराठीमध्ये करू शकता, पण त्यांच्यामध्ये लँग्वेजचा जो आहे तो प्रॉब्लेम असू शकतो. मग त्याच्यामध्ये लँग्वेजची अवेलेबिलिटी कोणती आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमचा ऑनलाईन कोर्स आहे तो सुरुवात करू शकता. आणि या ऑनलाईन कोर्सची किंमत काय असते, तर तुम्ही जर आत्ता जर पाहिलं तर त्या ऑनलाईन कोर्सची किंमत जवळपास 400-500 या पद्धतीनं आहेत. प्रत्येक ऑनलाईन कोर्सेस आहेत ते डिस्काउंटेड फॉर्ममध्ये तुम्हाला दिसतील. ठीक आहे. मग तुम्हाला जर पाहिजे असेल तर एखादा ऑनलाईन कोर्स तुम्ही स्वतः करून बघा. आता याच्यामध्ये फक्त पैसे देऊनच ऑनलाईन कोर्स करता येतो का? नाही. पर्टिक्युलर टॉपिकवरती तुम्हाला खूप सारे ऑनलाईन कोर्सेस मिळतील जे की फ्रीमध्ये सुद्धा आहेत. मग फ्रीमध्ये असणारे आणि हायली रेटिंग असणारे असे ऑनलाईन कोर्सेस सर्च करा, जेणेकरून तुम्हाला ते कोर्सेस खूप कमी वेळामध्ये कंप्लीट करता येते. आता हे कोर्सेस तुम्हाला असं नाही आहे की ते 4-5 महिन्याचा कोर्स असतो असं नाही आहे, तर तुम्हाला एक कोर्स हा एका दिवसामध्ये सुद्धा कंप्लीट होऊ शकतो. त्याचे कोर्सेस जे ड्युरेशन जे असतं ते 1 तास, 2 तास, 3 तास, 4 तास किंवा 5 तास असं व्हेरी होत राहतं. मग त्यानुसार तुम्ही एखादा कोर्स जर करायचा असेल तर तो करून घ्या. ठीक आहे. आता याच्यानंतरचा सोर्स ऑफ इन्कम जो आहे तो ॲफिलिएट मार्केटिंग आहे. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, तर समजा ॲमेझॉनवरती तुम्हाला एखादी वस्तू विकायची आहे आणि तुम्ही त्या ॲमेझॉनवरती सेलर म्हणून काम करू लागला आणि ती वस्तू विकत असताना तुम्ही त्या वस्तूच्या ॲडव्हर्टाईजवरती जो काही खर्च करणार आहात त्या खर्चाचा हिस्सा जर तुम्ही ॲफिलिएट प्रोग्रामिंग जर ॲक्टिवेट केला म्हणजे काय, तर ॲमेझॉनच्या वेबसाईटमधून तुम्हाला जर तुमचं अकाउंट असेल तर त्या अकाउंट थ्रू तुम्ही प्रत्येक प्रोडक्टसाठी वेगवेगळ्या लिंक तयार करू शकता आणि त्या लिंकवरून तो प्रोडक्ट जर कोणी खरेदी केला त्याच्यातील काही अमाऊंट जी आहे ती तुम्हाला मिळते. मग यासाठी काय करायला हवं तर तुम्हाला एक ॲमेझॉनचं अकाउंट पाहिजे आणि ॲमेझॉनच्या अकाउंटवरून तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंगच्या प्रोग्रामसाठी तुम्ही त्याच्यामध्ये एनरोल केलेलं असायला हवं. मग ते कसं करायचं, काय करायचं याच्याबद्दलची जर डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर तुम्ही एकतर सर्च करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी याच्यावरती डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ तयार करून सांगू शकतो. ठीक आहे. आता या ॲमेझॉन ॲफिलिएट मार्केटिंगबद्दल सांगायचं म्हणजे तुम्ही एखादा व्हिडिओ जर पाहिला असेल आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं असेल की मी जो माईक वापरलेला आहे, आता मी जो हा माईक वापरतोय तो बोया माईक आहे, जर तो माईक तुम्हाला खरेदी करायचा असेल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या माईकची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता. असं आपण बऱ्याच वेळेला ऐकतो. या व्हिडिओच्या सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देतोय. जर तुम्ही त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेलात आणि त्या लिंकवरती क्लिक केलात तर तुम्हाला ॲमेझॉनची वेबसाईट ओपन होईल आणि त्या ॲमेझॉनच्या वेबसाईटवरून जो काही तुम्ही माईक दिसतोय तो तुम्ही माईक खरेदी केला तर त्या माईकच्या खरेदीवरती जे काही पर्सेंटेज अमाऊंट असतं, टोटल 0% पासून ते 12 ते 15% पर्यंत अमाऊंट जी असते, प्रत्येक प्रोडक्टसाठी वेगवेगळी अमाऊंट आहे, मग ती अमाऊंट जी आहे ती मला मिळणार जर त्या लिंकवरून तुम्ही गेलात तर. मग अशाच पद्धतीने तुम्ही तुमचे जे काही कंटेंट असेल, समजा तुम्ही ब्लॉग तयार करताय तर त्या ब्लॉगमध्ये अशा ज्या लिंक आहेत त्या पेस्ट केल्या, तिथून जे कोणी परचेस करेल तर त्याची अमाऊंट जी आहे ती तुम्हाला मिळणार. मग हे सगळं कसं करायचं, काय करायचं याच्याबद्दलची जर डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगू शकतो. आणि तसंच जर तुम्हाला आत्ता सुरुवात करायची आहे मग गुगलवरती सर्च करा किंवा यूट्यूबवरती सर्च करा, याची माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर पाचवा जो इन्कम आहे तो म्हणजे स्मार्टफोन ॲप. आता बरेच विद्यार्थी असे असतील की PUBG खेळत असतील किंवा एखादी गेम खेळत असतील, मग ते गेम म्हणजे काय, ते कोणी डेव्हलप केली, कशी डेव्हलप होते, याच्या संबंधीचे जे कोर्सेस आहेत ते सुद्धा युडेमीवरती आहेत किंवा तुम्ही यूट्यूबवरती बरेचसेच असे कोर्सेस आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही ॲप डेव्हलप करू शकता किंवा वेबसाईट डेव्हलप करण्याचे सुद्धा वेगवेगळे कोर्सेस आहेत. त्या कोर्सचा वापर करून तुम्हीसुद्धा तुमचं एखादं ॲप्लिकेशन डेव्हलप करू शकता. फक्त इतरांनी केलेले ॲप्लिकेशन्स आहेत ते डाउनलोड करून ते वापरण्याच्या ऐवजी स्वतःचं एखादं ॲप्लिकेशन तयार करण्याची तयारी ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात प्रॉब्लेम येणार नाही. आणि स्टार्टअप जे असतात वेगवेगळे हे असेच चालू होतात. ठीक आहे. स्मार्टफोन ॲप तयार करण्याबाबतीत किंवा अँड्रॉइड ॲप किंवा iOS app तयार करण्यासाठी तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही गुगल करा किंवा यूट्यूबमध्ये तुम्ही सर्च करू शकता. याच्यानंतरचा पुढचा जो इन्कम आहे तो म्हणजे यूट्यूब व्हिडिओज. यूट्यूबच्या व्हिडिओमधून सुद्धा आपल्याला भरपूर इन्कम होऊ शकतो. आपण बरेचसेच यूट्यूबर्स पाहिले असतील जे की यूट्यूबच्या माध्यमातून खूप सारा इन्कम तयार करत असतील.
फक्त त्यांना पाहत बसण्यात आपला वेळ घालवू नका, तर त्याच्यामधून आपण सुद्धा एखादा यूट्यूब चॅनल तयार करता येतो का याच्याबद्दलची माहिती घ्या आणि स्वतःचा यूट्यूब चॅनल तयार करा. आता स्वतःचा यूट्यूब चॅनल तयार करण्यासाठी काय प्रोसिजर आहे हे बऱ्याच जणांना माहिती असेल, माहिती नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याच्याबद्दल सुद्धा माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला गुगलचं अकाउंट जे असतं जीमेलचं ते लागतं. ठीक आहे. याच्यानंतरचा जो पॅसिव्ह इन्कमचा सोर्स आहे तो म्हणजे सेल प्रोफेशनल फोटोज ऑनलाईन. ठीक आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती तुम्ही जे काही फोटो तुम्ही अपलोड करता त्याच्यामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे सुद्धा फोटो असतात. मग असेच फोटो तुम्ही स्वतः क्लिक करून ते सुद्धा तुम्ही फोटो नेटवरती सेल करू शकता. त्याच्यासाठी वेबसाईट जी आहे ती शटरस्टॉक म्हणून वेबसाईट आहे. शटरस्टॉकवरती जर तुम्हाला तुम्ही क्लिक केलेले फोटोज आणि व्हिडिओज आणि शॉर्ट व्हिडिओज जर तुम्हाला सेल करायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला एकतर पेपालचं अकाउंट पाहिजे, त्याच्यानंतर तुमचं बँक अकाउंट पाहिजे आणि बेसिक म्हणजे तुम्हाला महत्त्वाचा कॅमेरा पाहिजे. कॅमेरा नसेल तर तुमच्या मोबाईलमधून जर एखादा फोटो तुम्ही क्लिक केला तर त्या फोटोची साईज जर 4 MB किंवा 3 MBच्या वरती असेल तर तो फोटो तुम्ही त्या वेबसाईटवरती तुम्ही अपलोड करू शकता. आणि ज्यावेळेस तो फोटो कोणाला तरी आवडला आणि त्या व्यक्तीला त्या फोटोची गरज आहे, अशा व्यक्तीनं तो फोटो डाउनलोड करण्यासाठी किंवा त्या फोटोसाठी थोडीशी किंमत देऊन तो फोटो विकत घेतला तर त्या फोटोचे सुद्धा तुम्हाला पैसे मिळत असतात. मग याच्याबद्दलची जर डिटेल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, जेणेकरून मी तुम्हाला याची जी ॲक्च्युअल मेथड आहे ती मी तुम्हाला सांगेन. अशा पद्धतीनं तुमचा जो आयुष्यातील महत्त्वाचा वेळ आहे तो पॅसिव्ह इन्कम क्रिएट करण्यामध्ये घालवा, जेणेकरून ज्यावेळेस तुमचा ॲक्टिव्ह इन्कम चालू असेल त्यावेळेस ॲक्टिव्ह इन्कमबद्दल आपण हे सांगू शकत नाही किंवा शुअरिटी देऊ शकत नाही हा ॲक्टिव्ह इन्कम माझा कधीपर्यंत चालेल. तर त्यासाठी म्हणून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे पॅसिव्ह इन्कम आहेत त्याच्याबद्दल एकदा ट्राय करा आणि आपला इन्कम जो आहे तो क्रिएट करता येतोय का ते पहा. या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे आणि यासारखे व्हिडिओ जर तुम्हाला अजून पाहिजे असतील तर त्याच्याबद्दलची माहिती जी आहे ती मला कमेंट करून कळवा, जेणेकरून मी तुमच्यासाठी या पद्धतीचे व्हिडिओज जे आहेत ते घेऊन येईन. आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी एखादा व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती जी आहे ती लवकरात लवकर मिळेल. आणि आता याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे 7 सोर्स दिलेले आहेत त्या सोर्समध्ये प्रत्येक सोर्सबद्दलची थोडी थोडी माहिती जी आहे ती कलेक्ट करा आणि स्वतःला काही तयार करता येते का बघा. आणि जर तयार करता आलं तर उत्तम, नाही आलं मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मला जेवढी जमेल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न मी या चॅनलच्या माध्यमातून करत आहे. Thanks for watching.